Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दोन बसचा भीषण अपघात, दोन प्रवाशांचा जागीच मृत्यू, पंधरा ते वीस प्रवासी गंभीर. लातूर सोलापूर महामार्गावर घडला भीषण अपघात. लातूर सोलापूर महामार्गावर अपघाताची शृंखला काही थांबण्याचे नाव घेत नाही. चार दिवसांपूर्वी माजी आमदार आरती देशमुख यांचाही अपघात लातूर सोलापूर महामार्गावर झाला. त्या अपघातस्थळापासून काही अंतरावरच आज पहाटे पुण्यावरून लातूरला येणाऱ्या दोन ट्रॅव्हल्समध्ये भीषण अपघात झाला आहे. तुळजापूर लातूर महामार्गावरील आशिव पाटी येथे हा अपघात झाला. अपघातात पंधरा ते वीस जण गंभीर जखमी तर दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. अपघातस्थळी पोलीस दाखल झाले असून रुग्णवाहिकेद्वारे रुग्णांना हलवण्याचे काम सुरू झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यावरून लातूरकडे येत असलेल्या एका ट्रॅव्हल्सने दुसऱ्या ट्रॅव्हल्सला पाठीमागून धडक दिली आहे. हा अपघात तुळजापूर लातूर या राष्ट्रीय महामार्गावरील आशिव पाटी येथे झाला आहे. अपघातात पंधरा ते वीस जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातात आतापर्यंत दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. अपघातस्थळी पोलीस दाखल झाले आहेत. आतापर्यंत पाच रुग्णवाहिका अपघातस्थळी दाखल झाल्या आहेत. रुग्णांना लातूरच्या शासकीय रुग्णालयात हलविण्याचे काम सुरू आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.